आमदार, महिला व बाळ कल्याण मंत्री अंजलीताई तटकरे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया मित्रांनो.
खरं तर महायुतीच्या सरकारच्या वतीने ॲडव्होकेट आशिष शेलार साहेबांनी या ठिकाणी तुमच्या सर्वांसमोरच जी काही भूमिका आहे ती स्पष्ट केलेली आहे आणि प्रोटोकॉलनुसार सुद्धा खरं तर त्यांच्यानंतर या ठिकाणी बोलणं हे संयुक्तिक नाही आणि त्यांनी आमच्या सर्वांच्याच वतीने या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे. मी फक्त आपल्याला इतकाच या निमित्ताने गणरायाचरणी प्रार्थना करीन की आपण सगळे मिळून जे प्रयत्न करत आहोत त्याला बाप्पाचा आशीर्वाद असावा आणि त्यांच्या आशीर्वादातून संकट मोचक आपण त्यांना म्हणतो आणि त्या पद्धतीनं आपण बाप्पाला संबोधित करतो, तर या संकटातून त्याच्या आशीर्वादातूनच आपण बाहेर पडणार आहोत. आणि हे महायुतीचं सरकार, आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील आणि मंत्रिमंडळातील आम्ही सर्वजण असो, आम्ही मूर्तिकारांवर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ देणार नाही यासाठी निश्चितपणाने त्या ठिकाणी अतिशय टोकापर्यंतचे प्रयत्न करू. आणि शेलार साहेबांनी म्हटल्याप्रमाणे आजच एम पी सी बीला जसं त्यांचं पत्र जाईल, तोच जो सबंध मजकूर आहे तो त्यांचीच एक सहकारी म्हणून त्यांनी सूचित केल्यानुसार माझ्याही लेटर हेडवर त्यांचं जसं पत्र जाईल त्याच वेळेला तात्काळ माझंही ते पत्र त्यांच्या सहित त्या ठिकाणी जोडलेलं असेल आणि आम्ही दोघंही त्या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करू की जी बाब न्यायालयीन आहे तिथं न्यायालयाचा जिथपर्यंत काही त्या संदर्भातला निकाल येत नाही आणि समितीचा त्या ठिकाणी निकाल येत नाही तिथपर्यंत कुठल्याही मूर्तिकार किंवा कुठल्याही कारखान्यावर कुठल्याही पद्धतीची कारवाई ही होता कामा नये. आज रायगड जिल्ह्यातील आणि सबंध राज्यातील सव्वीस जिल्ह्यातील आपले प्रतिनिधी हे आज या ठिकाणी आलेले आहेत. आपण सगळे प्रतिनिधी म्हणून आलेला आहात. आपल्या प्रत्येकाच्या कारखान्यातले प्रत्येक कर्मचारी असेल, मग तुम्ही ज्या वेळेला मूर्ती घडवता त्याच्यानंतर अगदी रंगकाम करणारा सुद्धा जो कलाकार आहे, आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये जवळपास आमच्या पेण तालुक्यामध्ये आठशे पेक्षा अधिक कारखाने आहेत आणि एका बाप्पाची ज्या वेळेला आपण मूर्ती त्या ठिकाणी बनवत असतो, ती घटित करत असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाच्या अपेक्षेनुसार त्याची आपण ती मूर्ती घडवण्याचं काम हे तुमच्या हातून होत असतं. त्यावेळेला बाप्पाचे डोळे, बाप्पाचे संबंध जी काही रंगरंगोटीचं कामकाज आहे हे सुद्धा करणारे जे अतिशय लहानपणापासून त्याची ट्रेनिंग घेत असतात त्यांच्यासहित तुम्ही सगळीजण याच्यामध्ये आहात. त्यामुळे आपल्या सर्वांनाच बाप्पाचा आशीर्वाद हा आज नाहीये, गेल्या अनेक वर्षांपासूनचा आहे. कारण जितकी भक्ती ही बाप्पाची आम्ही ज्या वेळेला तिची स्थापना करत असतो त्यावेळेला करतो, त्याच्यापेक्षा कैक पटीनं भक्ती ही वर्षाचे बारा महिने तुम्ही बाप्पाची करत असता. त्यामुळे निश्चितपणाने अन्याय हा तुम्हा सगळ्यांवर कधी हो होणार नाही आणि महायुतीचं सरकार कधी होऊ देणार नाही. त्यामुळे शेलार साहेबांनी जी भूमिका मांडलेली आहे तीच आमच्या सगळ्यांची भूमिका आहे आणि त्याच पद्धतीनं पुढची पावलं जी आहेत ती महायुतीचं सरकार त्या ठिकाणी उचलेल. मी आपल्या सर्वांनाच जे जे परिश्रम आपण घेतात त्यामध्ये मनापासूनच्या शुभेच्छा देते. बाप्पाचरणी हीच प्रार्थना करते की आपल्या या प्रयत्नांना अधिकाधिक गोड फळ आणि आशीर्वाद हे बाप्पाचे त्या निमित्ताने मिळावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करतो. सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ ज्यांनी रोवली ते लोकमान्य टिळक यांना अभिवादन करतो आणि उपस्थित व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, आज इथे एक कलाकार म्हणून मी उपस्थित आहे आणि एका मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मी आज इकडे उपस्थित राहिलेलो आहे. त्याच्यामुळे तुम्हा सगळ्यांच्या भावना आणि तुम्हा सगळ्यांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत या निश्चितपणे एका मंडळाचा कार्यकर्ता म्हणून आणि एक कलाकार म्हणून मी जाणतो. कोविडच्या नावाखाली दोन अडीच वर्ष जवळजवळ आपले सगळेच हिंदू सण हे बंद झाले होते, त्याला खूप अडीअडचणींचा सामना करावा लागला. पण महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांनी जेव्हा शपथ घेतली तेव्हा आपल्या सगळ्या हिंदू सणांवरचं संकट हे निघून गेलं आणि आपण परत आपले हिंदू सण खूप जल्लोषात आणि उत्साहामध्ये साजरे करायला लागलो. काल सुद्धा आपल्या शिष्टमंडळाने माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची भेट घेतली आणि त्यांना आपल्या प्रोजेक्टविषयी सांगितलं की पर्यावरणाचा ऱ्हास कसा होणार नाही आणि त्याची कशी काळजी घेतली जाईल आणि पीओपीच्या मूर्तीमुळे पर्यावरणाचं कसं नुकसान होणार नाही याविषयीचं एक प्रोजेक्ट जे आपण तयार केलंय ते निश्चितपणे कोर्टामध्ये ती बाजू मांडली जाईल आणि मला असं वाटतं की वीस तारखेला आपल्याला निश्चितपणे दिलासा देणारा एक निकाल प्राप्त होईल असा विश्वास मी ठामपणे व्यक्त करतो.
आणि आपल्या सगळ्यांच्या पाठीशी गणपती बाप्पा आहेच, आई जगदंबा आहेच आणि सार्वजनिक उत्सव जे आपण साजरे करतो ही आपली हिंदू संस्कृती आहे, हिंदू परंपरा आहे आणि निश्चितपणे आपल्या सगळ्यांच्या पाठीशी बाप्पाचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे ही लढाई आपण निश्चितपणे जिंकू. पुन्हा एकदा एका मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मला इथे निमंत्रित केलं, एक कलाकार म्हणून मला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आणि आपला सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करो करतो आणि तुमच्या या लढ्यामध्ये एक कार्यकर्ता म्हणून आणि एक कलाकार म्हणून तुमच्या मी सोबत आहे अशी ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी कराडवरून नगरसेविका म्हणून येथे आले, अंजली नथुराम कुंभार. मी तुमच्यासारखीच आहे आणि गेले पाच वर्ष या पीओपीच्या लढ्यात तुमच्या बरोबरीनंच काम करत आले. आज इथं मंचावर उपस्थित मान्यवर, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माझ्या बंधू आणि भगिनी, खरं तर सकाळपासून आणि नाही कालपासूनच आम्ही घरातून निघालोय. ऊन कशाचीही पर्वा न करता सकाळपासून लोक इथं बसलेले आहेत. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मगाचपासून बऱ्याच जणांनी आपले आपले निवेदन तुमच्या समोर ठेवलेलं आहे की पीओपीला सरकार सरकारनं आपल्या बरोबर राहून आमच्या समस्या जाणून घेऊन आम्हाला मदत करावी. आज ऐंशी टक्के समाज आमचा या सगळ्यावर अवलंबून आहे. जर पीओपी बंदी झाली तर त्यांनी खायचं काय, पोरांची शिक्षण कशी करायची, आजारी आई वडिलांना कसं जगवायचं, शाळा कशी शिकवायची, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं कोण देणार आहे? म्हणून कोर्टानं कितीही बंदी केली असेल, काय केले असेल, तरी आम्ही शाडू आणि पीओपी या दोन्ही पूरक गोष्टी आहेत आणि त्या करणारच आहे. आता ज्या आमच्या महिला इथं बसल्यात, सकाळपासून इथं उन्हात बसल्यात, अक्षरशः कशाचीही त्या पर्वा करत नाहीत आणि इतका उशीर झालाय. मी स्वतःच इथं सकाळी सव्वा अकरा वाजता आलेले आहे, तेव्हापासून या सगळ्या महिला इथं आहेत. माझं सरकारला एवढंच निवेदन आहे की आतापर्यंत सगळ्यांनी लढा दिला, अजूनही देतात, आमची माणसं कधीच थकलेली नाहीत, पण सरकारने याच्यामध्ये लक्ष घालून आम्हाला याच्यातून मुक्त करावं. सरकारला अजून माझं अजून एक सांगणं आहे, शेतकऱ्यांसारखी आमची अशी अवस्था करू नका, जगू देत लोकांना.
आयोजकांचंही मला आभार मानायचे आहेत की त्यांनी सकाळपासून लोकांना पाणी, बसण्याची व्यवस्था खूप छान केलेली आहे, खूप छान कार्यक्रम केलेला आहे आणि आमच्याबरोबर जे पण इथं लोक आलेले आहेत त्यांची व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. त्यासाठी सर्वांचे आभार, जमलेल्या सर्व बंधू भगिनींचे आभार आणि व्यासपीठावर असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार. धन्यवाद.